श्री क्षेत्र Khamundi, तालुका Junner, जिल्हा Pune येथील ग्रामदैवत श्री काळभैरवनाथाचे मंदिर तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीचे वही त्या पुरातन असून श्री Kalbhairvnath मंदिर व पंचक्रोशीतील जनतेचे कुलदैवत आहे. नवसाला पावणारे स्वयंभू मंदिर म्हणून Pune जिल्ह्यात हे मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये खासी खासियत एवढी आहे की या मंदिरामध्ये जी श्री काळभैरवनाथाची मूर्ती आहे ती स्वयंभू प्रगट झालेली मूर्ती आहे. तर या मंदिराचा इतिहास आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहे. तुम्ही हे ड्रोन शॉट्स एन्जॉय करा आणि थोडेफार सिनेमॅटिक शॉट पण बघायला भेटतील. तो कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये आणि या मंदिराचा महिमा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडी मोठीच झाले पण व्हिडिओमध्ये पूर्ण मन मंदिराचा इतिहास महिमा मी सांगितला आहे. संहार वा महासंहार, अतितांग, रुरु, काल, क्रोध, ताम्रचूड, कपाल, चंद्रचूड, रुद्रभैरव, चंड, उन्मत्त व भीषण या नावापैकी वेगवेगळ्या आठ नावांचा अष्टकालभैरवनाथ समावेश केला आहे. विद्या, काम, नाग, स्वच्छंद, लंबित, देव, उग्र व विद्या या प्रत्येकाला शेवटी राज हे पद जोडून ही यादी केली जाते.
पण कोणत्याही मंदिरात तुम्हाला दिसणार नाही, जे की या मंदिरामध्ये तुम्हाला पहिल्यांदाच दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले मूर्ती इथे आपल्याला बघित बघितली जाते, कोरलेली आहे छान अशा प्रकारे. कोर या खांबावरती गोरा कुंभारांची मूर्ती आहे. या खांबावरती नामदेव महाराजांची आहे. इथे ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली ती मूर्ती ती इथे मूर्ती कोरलेली दिसते. तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज आलोय Khamundi गावामध्ये श्री कालभैरवनाथाचे व्हिडिओ बनवण्यासाठी. सो आज आपल्याला इन्व्हाइट केलं आहे आपल्या प्रमोद दादाने आणि मिलिंद दादाने केलं आहे. तर मिलिंद दादाचा पण शेतीविषयकचा यूट्यूब चॅनल आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, जाऊन नक्की चेक करा. सो आता कालभैरवनाथाचे हे मंदिर आहे, या मंदिराचा पूर्ण इतिहास मी तुम्हाला दाखवतो. हे मंदिर खूप अशा छान स्ट्रक्चरमध्ये बनवलं आहे. प्रभू श्रीरामाच्या मंदिराचे जे दगड वगैरे वापरलेत ना, ते सेम या स्ट्रक्चर इथे बा वापरले आणि या सुंदर अशा सुबक मूर्ती कोरलेल्या आहेत इथे. त्या पूर्ण मूर्तींचा इतिहास आपण बघूयात आपल्या व्हिडिओ मार्फत. सो पहिल्यांदा आतमध्ये जाऊया, आतमध्ये जाऊन पूर्ण मंदिर बघूयात, त्यानंतर मूर्त्यांचा इतिहास बघूया. सो चला माझ्यासोबत कालभैरवनाथाचं दर्शन करण्यासाठी. असं सुंदर स्ट्रक्चर बांधलेलं आहे इथे, हे बघू शकता माझ्या पाठीमागे. हे पूर्ण म्हणजे पूर्वी दहा वर्षापूर्वी वेगळंच मंदिर होतं आणि मी पुन्हा मामाच्या गावामध्ये, ॲक्च्युली हे मंदिर आहे माझ्या मामाच्या गावामध्ये आणि मला खूप जास्त अभिमान आहे माझ्या मामाच्या गावामध्ये, कारण माझं बालपण मामाच्या गावामध्येच गेलेलं आहे. सो मामाच्या गावामध्ये आलो आणि असं सुंदर मंदिर बघू शकता आपण. आज रविवार आहे आणि मंदिरामध्ये दर रविवारी कार्यक्रम होतो तळी बंदराचा वगैरे. सो आतमध्ये सर्व चालू आहे आता कार्यक्रम. सो आता आपण मंदिरांच्या इथे जे कोरीव काम केलंय त्याचा इतिहास जाणून घेऊया.
सो मंदिरामध्ये आलोय तर आतमधल्या साईडचा म्हणजे मागच्या साईडचा आपण एरिया बघून घेऊया पहिल्यांदा, कसं स्ट्रक्चर बनवलं इथे ते मी तुम्हाला दाखवतो. सो चला, इथे पहिल्यांदाच मंदिराच्या या साईडला ज्ञानेश्वर माऊलींचा छोटंसं मंदिर बनवलंय आणि त्या साईडला तिकडे पाठी आहेत ना मुक्ताईचं मंदिर आहे. म्हणजे जुन्या टायमाला जे मंदिर होते ना तेच या टायमाला डेव्हलप केलेले आहेत आणि छान अशा प्रकारे नक्षीकाम आहे, आपण बघू शकता. हे बघा ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे इथे आणि या साईडला इकडे मस्त असं स्ट्रक्चर म्हणजे ना कोरीव काम बघू शकता आपण. कोरीव काम ॲज it is जे प्रभू श्रीरामांच्या राम मंदिरासाठी अयोध्येमध्ये बनवले ना, ॲज it is structure आणि ॲज it is जे कोरीव काम आहे ना सेम ॲज आहे. आणि जे दगड वापरलाय हा तो प्रभू श्रीरामांच्या मंदिराच्या मंदिराला वापरलाय. आता अयोध्यामध्ये चोवीस तारखेला वगैरे ओपनिंग आहे, त्यावेळेस जो मंदिराला दगड वापरलाय तोच या मंदिराला वापरलाय. असं सुंदर स्ट्रक्चर आहे. मंदिराच्या पाठीमागे आहे मी आता सध्या. तर इकडे संत तुकाराम महाराजांची मूर्ती बसवलेली आहे आणि पाठीमागे असं छानसं स्ट्रक्चर बघू शकता आपण वरती. हे बघा किती सुबक आहे, ऑसम आहे. आणि आज संडे आणि भरपूर लोक आहे इथे. हे बघा सध्या साफसफाई पण चालू आहे, अजून मंदिराचं काम बरंचसं बाकी आहे. इकडे उदय उदय. तर ह्या मंदिराचा इतिहास आता हे पुजारी काका आहेत तेच सांगणार आहेत, कारण पहिल्या त्यांच्या रूढी परंपरा म्हणजे पूर्वीपासूनच त्यांचे चालत आलेली परंपरा आहे, तेच या मंदिराची पूजा वगैरे करतात. ते आपल्या मंदिराचा इतिहास सांगणार आहे. काका एक शब्द हे मंदिराचा इतिहास सांग.
पूर्वी इथे संपूर्ण टोटल जंगल होतं.
इथे
हा इथून संपूर्ण जंगल होतं आणि इथं ही टेकडी होती.
हां हां
ही मोठी एक धर्मरायासारखी टेकडी होती इथं.
अच्छा.
आणि तिथे एक बे बेटाच्या खाली हे महाराज प्रगट झालेले. तर मुळात म्हणजे इथे ना सुरुवातीला ज जंगल असल्या कारणाने ना इथून इकडे काही पोरं कोणी जे जात गुराखी जात नव्हते इकडे. चार पाच मुलं असायची गुरं गुरं वळणारी.
हां
तर त्याच्यात हा मुलगा एक आहे ना, एक काळी गाय घेऊन यायचा. मग आल्यानंतर त्या चार पाच जणांनी एक दिवशी विचारलं, म्हणले मग तू येतो कुठून? तर म्हणले आम्ही मी आहे ना Kashi वरून होतो. आता त्यावेळेस Kashi म्हणजे कोणाला माहीत नाही त्या त्यावेळेस.
हां
मग Kashi वरून म्हणले मग एक काम कर, तुझं घर दाखवा मला. मग घर दाखव बोलले तर मग त्या म्हणले रविवार आल्यानंतर आहे ना तुला घर दाखवतो म्हणले. काय आणि मग त्या चार पाच दिवसांनी त्या रविवार जसा आला, आता त्या पो पोरांच्या डोक्यात होतं, आता याचं घर बघायचं आपल्याला कुठे आहे.
हां हां.
मग ते ना रविवारच्या दिवशी ना म्हणले आज संध्याकाळी तुम्हाला माझ्या घरी नेतो म्हणले.
अच्छा.
आणि मग इथे ना इथे ह्या टेकडीवरती आले. इथे एक आपलं कुठली तरी जाळी होती, त्या जाळीखाली ते उभे राहिले. उभे राहिल्यानंतर आहे ना तिथं त्यांनी सांगितलं मी Kashi वरून आलेलो आहे आणि माझं Kalbhairvnath नाव आहे काय आणि अशी म्हणून आहे ती शीळ तयार झाली त्याची.
हां. अच्छा.
शीळ तयार झाल्यानंतर आहे ना मग ती पोरं पळून गेली. आणि मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आहे ना कोणाच्या तरी इथे स्वप्नात ती गेली. मग स्वप्नात गेल्यानंतर आहे ना सांगितलं मी Kashi वरून आलेलो Kalbhairvnath आहे म्हणले.
अच्छा.
काय आणि मग त्या चार पाच लोकांनी त्यांची हा मंदिर स्थापन केलं.
मंदिर स्थापन केलं. छोटंसं.
म्हणजे आपलं हे छोटंसं आहे ना ओटा बांधला तिथं असं केलं.
छोटंसं. हां हां.
नाही तर टोटल यांच्या सं यांच्या पुढे आहे ना संपूर्ण ही स्मशानभूमी आहे.
इथे.
हा इथे आहे ना ही स्मशानभूमी.
अच्छा. तर असा काहीसा छान इतिहास या काकांनी सांगितलाय. अजून हां, परंपराने मग नंतर त्यानं
कालांतराने ते ते ग्रामस्थ डेव्हलपमेंट करत गेले.
आणि त्यातल्या त्यात म्हणजे याचा प पहिला जीर्णोद्धार आहे ना तेराशे पासष्टला झालेला आहे.
तेराशे पासष्टला
तेराशे पासष्टला जीर्णोद्धार झाले तर तिच्या आत आत झालेला आहे.
आत्ता झालाय.
हां, तर तिच्या अगोदरचं किती वर्षाचं मंदिर हे सांगता येईल.
सांगता येत नाही, म्हणजे खूप पुराण आहे, पुरातन काळापासून आलेलं आहे म्हणजे.
हां,
घोरपडे, शिवाजी महाराजांच्या काळातले घोरपडे सरदार होते, त्यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे.
हा नाही त्यांच्या अगोदरच. हां,
अच्छा, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे घोरपडे सरदार होते ना, त्यांनी या मंदिराचा पहिला जीर्णोद्धार केलेला, बरोबर ना? अच्छा, तेराशे पासष्टच्या आधीच.
तेराशे पासष्टच्या तेराशे पासष्टला जीर्णोद्धार झाले, पण तिच्या अगोदरचं किती वर्षाचं मंदिर हे नाही सांगता.
अच्छा, तेराशे पासष्टला. अच्छा.
त्याच्यानंतर मग कालांतरानुसार जसे जे जे ग्रामस्थ डेव्हलपमेंट म्हणजे त्याच्यामध्ये प्रोग्रेस थोडं मंदिर सभामंडप वगैरे. आता हे आमच्या तरुण पिढीला हे नवीन मंदिर
थोडं थोडं.
नवीन मंदिर आहे. हा, या मंदिराचं काम पण बरंच टाइमपासून चालू आहे.
हे सगळं सगळं बंशी पहाडपूर म्हणून राजस्थानचा तिकडला गाव आहे, तिथला दगड आहे.
राजस्थानचा दगड आहे म्हणजे जे
जे अयोध्येला राम मंदिराला जो दगड वापरला ना तो दगड आहे.
तोच दगड आहे. अच्छा, राम मंदिरला मी सांगितलं ना, राम मंदिराला.
आणि त्यामध्ये कलात्मक अशा मूर्ती आहेत. अष्टभैरव आहे तिकडे, विष्णूचे अवतार आहे, तिकडे महादेवाचे अवतार, विष्णूचे अवतार, शंकराचे अवतार आहेत.
अच्छा, आता या मूर्तींचा इतिहास सांगतो तुम्हाला. चला तर मग आपण ह्या खांबांवरती जे स्ट्रक्चर काढले ना त्याचा इतिहास जाणून घेऊया पहिल्यांदा.
शिवाजी महाराज, शिवाजी महाराज,
येथे पहिल्यांदा आपण कोणत्याही मंदिरात तुम्हाला दिसणार नाही, जे की या मंदिरामध्ये तुम्हाला पहिल्यांदा दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली मूर्ती इथे आपल्याला बघित बघितली जाते, कोरलेली आहे, छान अशा प्रकारे कोरली आहे. आणि या साईडला
शंकर भगवान,
शंकर भगवानांची मूर्ती आहे. या साईडला शंकर भगवानांची अवतार आहेत, पार्वती मातेची मूर्ती आहे.
अवतार आहे.
इथे गणेश, इथे शंकर भगवानाचे तांडव नृत्य करतायत ती मूर्ती आहे.
शंकर भगवान.
आणि तसंच या पद्धतीने इथे विष्णूचे अवतार आहे या खांबावरती सुद्धा. हे बघा.
बघा, या खांबावरती गोरा कुंभारांची मूर्ती आहे. या खांबावरती मा- नामदेव महाराजांची आहे इथे. आणि इथे पण सेम आहे स्ट्रक्चर, दुसरी मूर्ती आहे मस्तपैकी बनवलेली. आणि इथे ज्ञानेश्वर महाराजांनी, ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवली, ती मूर्ती ती इथे मूर्ती कोरलेली दिसते. आणि ह्या खांबावरती आपण बघू शकता प्रेमाचं रूप राधाकृष्ण, इथे श्रीकृष्ण, श्रीकृष्णांच्या ज्या लीला आहेत त्या सर्व या खांबामध्ये कोरलेल्या आहेत. हे बघा, इथे पण गाई च- चरायला गेलं, गोविंद गोवर्धन पर्वत उचलले त्याचं मन हे आहे.
हा उतरला. आणि हे इकडे नाग,
इथे कालिया नागाचं आहे.
कालिया नागात.
हे बघा,
ही एक कृष्ण लीला आहे. पंचमुख, एक एक मुख आणि पाच शरीर. ती एक श्रीकृष्ण लीला आहे.
हे बघा, या खांबावरती देवींचे अवतार आहेत पूर्ण.
देवींचे अवतार आहे ते. हे देवां देवींचे अवतार.
हे बघा, किती छान असं पद्धतीने स्ट्रक्चर कोरलेलं आहे. अं, खूप सुबक पद्धतीने कोरलं आहे. याचं कोरीव काम आहे ना, ऑसम आहे, नेक्स्ट लेवल आहे. बघा, नेक्स्ट लेवल म्हणजे नेक्स्ट लेवल.
संत महासंत
या खांबावरती पण आहे. आणि या खांबावरती आपण कांतारा पिक्चर बघितलाच असेल, त्यामध्ये वरा अवतार दाखवलेला, सेम विष्णूंचा वरा अवतार जो आहे ना तो या खांबावरती कोरलेला आहे. आणि इकडे पण श्रीकृ अं, श्री विष्णूंचं म- जे रूप आहेत ना ते इथे कोरलेले आहेत या खांबावरती. तो अशा पद्धतीने पूर्ण मंदिर बघून झालं आपलं. तर पूर्ण वंद- मंदिराचं वरचं स्ट्रक्चर बघा, एक नंबर आहे. तो अशा पद्धतीने बाहेर जाऊया आणि बाहेरचं स्ट्रक्चर आहे पूर्ण फिरून दाखवतो तुम्हाला. या पूर्ण मंदिराचा इतिहास तुम्हाला दाखवला मी या व्हिडिओमध्ये. तो पूर्ण मंदिराला मी पूर्ण राऊंड मारून दाखवतो की या मंदिरामधलं जे कोरीव काम आहे ते किती नेक्स्ट लेवल आहे आणि किती भारी आहे ते बघू शकता आपण या व्हिडिओमध्ये. तुम्हाला बघितलंच असेल तुम्ही. सो कोरीव काम बघा, नेक्स्ट लेवल आहे. आणि मंदिराच्या वरती ड्रोन शॉट दाखवतो तुम्हाला, चार पाच ड्रोन शॉट घेणार आहे ते या व्हिडिओमध्ये दाखवतो. कारण हे माझ्या मामाचं गाव आहे आणि माझं बालपण या मामाच्या गावामध्येच गेलंय. बारीकपणी खूप वेगळं मंदिर होतं आणि आता मोठं झाल्यावर पुन्हा आलो मामाच्या गावामध्ये जस्ट व्हिडिओ बघ करायला आणि कालभैरवनाथाचं दर्शन घ्यायला. यापूर्वी येतो मी, बट आज खास करून आज मला इन्व्हाइट केलंय त्याबद्दल सगळ्यांचं, Khamundi ग्रामस्थांचं thank you so much. आणि अशा पद्धतीने या मंदिराचं स्ट्रक्चर बघा. आणि पाठीमागे इकडे मुक्ताई देवीचं मंदिर आहे आणि या सा-, साईडला खंडोबाचं देवी मंदिर आहे. पूर्वी वेगळं होतं आणि आता स्ट्रक्चर पण वेगळं बनवलंय. हे बघा, कल्याण नाशिक हायवे लगतच हे मंदिर आहे. आपण जर कधी ह्या रस्त्याने जात असाल ना, या रूटने आळेफाटा वगैरे नाशिकला वगैरे जात असाल तर या मंदिराला नक्की आवर्जून भेट द्या. खूप छान पद्धतीने बनवलं. याचं स्ट्रक्चर आहे ना ऑसम आहे. आणि या मंदिरात येऊन जी मनाला शांतता लाभते ना ती नेक्स्ट लेवलच आहे. काय सांगू आणि किती सांगू या मंदिराचा महिमा हे मलाही समजत नाही. I hope he video आवडली असेल तुम्हाला, नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. सो वरती पण खूप छान आहे. आत्ताच या मागच्या महिन्यामध्ये या मंदिराचा म्हणजे सगळ्यांसाठी हा सभा मंडप लोकार्पण केला, सभा मंडप. सो असं स्ट्रक्चर आहे छानसं. पुढे दीपमाळ आहे, चिंचेचे झाड आहे. आम्ही होतो शाळेत बारीकपणी तेव्हा पण हे चिंचेची झाडं होती आणि आत्ताही ही चिंचेची झाडं आहेत. सो हे पुढच्या साईडचं असं काही स्ट्रक्चर आहे. वरती तुम्हाला ड्रॉइंग दाखवतो वरचं स्ट्रक्चर. सो या मंदिराचा पूर्ण महिमा आपण जाणून घेतला. आणि हे पूर्ण मुंबईकडची माणसं आहेत आणि जी गावातली मुंबईमध्ये स्थायिक झाले आहेत, पण दर रविवारी न चुकता मंदिराचे दर्शन करण्यासाठी येतात दर रविवारी. तर दादा तुम्ही दर रविवारी वगैरे येता ना?
हा, प्रत्येक रविवारी किंवा पंधरा दिवसातून आम्ही होतच आमची चक्कर.
तर कधी पॉसिबल नाही झालं तर नेक्स्ट रविवार वगैरे येतो. असे गावातले सामान्य नागरिक असतात. हे पूर्ण देवाचा महिमाच एवढा आहे की सगळेजण पुन्हा पुन्हा येतात येत राहतात मंदिराच्या दर्शनासाठी रविवारी वगैरे. जर एक रविवार पॉसिबल नाही झालं तरी त्या नेक्स्ट रविवारी तरी येतात येतातच. सो हा देवाचा भंडाराही असतो.
यात्रा भंडारा तर चुकतच नाही आम्ही.
आता होऊन गेला, त्यावेळेस मी नव्हतो अवेलेबल, त्याच्यामुळं मी येता आलं नाही. बट देवाच्या भंडाराला ना सगळे अवेलेबल असतात, काही पण असो देवाच्या भंडाऱ्याला अवेलेबल असतात. जसं की कोकणात लोक जातात गणपतीला, तसं की मुंबईचे पुण्याची मुंबईची लोक भंडाऱ्याला न चुकता कालभैरवनाथाच्या भंडाऱ्याच्या पालखीला येतच राहतात.
यात्रेलाही
यात्रा यात्राही खूप मोठी असते आणि पालखीचा सोहळाही खूप मोठा असतो. आता पालखीचा सोहळा, यात्रेचा सोहळा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेलच पुढच्या येणाऱ्या. सो चला बघूयात आता पुढचा मंदिराचा इतिहास.
सो ह्या खांबावरती बाहेरच्या ठिकाणीच या खांबावरती वारकरी संप्रदायाची दिंडी दिंडी सोहळा आपल्याला दाखवलाय, हे बघा. आणि तसेच ह्याच खांबावरची खालच्या दिशेला आपल्याला इथे अष्टकाल भैरवनाथांचं पूर्ण स्ट्रक्चर दिशेनुसार अष्टकाल भैरवनाथ इथे कोरलेले आहेत. याचं माहिती बघूयात आपण आता. तसंच ह्या दुसऱ्या खांबावरती पूर्ण असे कोरीव काम केलेले आहे, हे बघा. असे पूर्ण कलश वगैरे घेऊन चाललेले आहे राधाकृष्णाचे वगैरे, पूर्ण असं सुंदर स्ट्रक्चर आहे. आणि ह्या कामावरती बाकीचे अष्टकाल भैरवनाथाचे स्ट्रक्चर लावलंय.
सो आता हे पूर्ण मंदिर बघून झालं आपलं. आता थोडे गावकऱ्यांकडून, दादांकडून वगैरे थोडेसे या मंदिराविषयी माहिती जाणून घेऊया आपण. दादा, याची मंदिराची थोडीशी माहिती सांगा मला तुम्ही.
हे श्री क्षेत्र Khamundi अ, गाव आहे. अ, हे हजारो वर्षाचं पुरातन मंदिर आहे.
अच्छा, हां.
तर या मंदिराचा छत्रपती शिवाजी महाराजांची सरदार घोरपडे होते, त्यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी, पावणे चारशे वर्षापूर्वी याचा जीर्णोद्धार केला होता.
हां. ओके.
आणि त्यानंतर मग काळानुरूप अ, जुनी कौलं होती, त्याच्यानंतर ती नवीन कौलं टाकण्यात आली, दुरुस्ती करण्यात आल्या.
अच्छा, जीर्णोद्धार करण्यात आला.
जीर्ण हा मग त्या दुरुस्तीनंतर असं झालं का ते आता जीर्ण होत चाललं होतं.
हां हां.
ग्रामस्थांनी दोन हजार चौदा साली अ, नवीन सभा मंडपाचा एक अ, प्रस्ताव मा मांडला आणि त्यानंतर मग हे नवीन सभा मंडपाचं काम आपण दोन हजार चौदाला चालू केलं.
अच्छा.
त्यावेळेस सुरुवातीला ते आर सी सीचं काम करायचं होतं, परंतु नंतर भाविकांची अपेक्षा आणि देणगीचा जो ओघ पाहता अतिशय चांगल्या पद्धतीचं सुंदर मंदिर व्हावं असं लोकांची एक अपेक्षा आली आणि त्यातून मग ह्या दगडाचा आपण बन्सीपाडपूर हा दगड आहे, या दगडामध्ये हे मंदिर करण्याचा आपण सर्व ग्रामस्थांच्या एक विचाराने निर्णय घेण्यात आला.
हां. अच्छा. याचे कारागीर पण बाहेरूनच मागवले.
ह्या मंदिराचे जे कारागीर आहेत हे राजस्थान येथील आहेत आणि मंदिराचं जे आर्किटेक्ट आहे ते देवेंद्रभाई सोमपर हे अहमदाबादचे आहेत.
हां. अच्छा.
हा दगड जो आहे हा बन्सी पहाडपूर म्हणून हा दगडाचं नाव आहे.
पूर्ण म्हणजे जे राम मंदिरासाठी वापरलाय तोच दगड.
आणि या हा हा या राम मंदिराला हा दगड वापरण्यात आलेला आहे.
तोच. अच्छा अच्छा अच्छा, सेम दगड. बाहेरचे ते दीपमाळ आणि ते हे आहे बाकीचे ते कसं मग ते इकड तिकडच मागवलं की आपल्या Maharashtra तलं तर?
नाही, हे दीपमाळ ही आपल्या Maharashtra तला दगड आहे.
हां हां.
देगलूर म्हणून हा आपल्या कर्नाटक आणि अं, याच्या बॉर्डरवर देगलूर म्हणून गाव आहे, तिथं हा दगड जमिनीमध्ये निघतो.
अच्छा. जमिनीमधलं.
आणि आपण नांदेड येथील अं, कारागिराला याचं काम दिलं होतं दीपमाळ्याचं.
दीपमाळ्याचं.
आणि जी तुळस आहे ती आपण कोल्हापूर इथे बनवायला दिली होती, कोल्हापूरचा दगड आहे.
अच्छा अच्छा. तर हे मंदिर एवढं मोठं तुम्ही का बांधलं? म्हणजे एवढं मोठं तुम्ही दहा पंधरा वर्षांनी एवढा मोठा जीर्णोद्धार केला, याच्या मागचा काहीतरी उद्देश असेल ना?
हो, याच्या मागे असा एक उद्देश आहे की Khamundi छोटंसं गाव आहे आणि हे सहामाही बागायती गाव आहे, पावसावर अवलंबून गाव आहे.
हां हां. हां हां.
आणि याचं हे जे देवस्थान आहे खूप जागृत आहे.
ओके.
अनेक भाविक इथं येत असतात, Maharashtra तून भाविक येत असतात, आपले नवस फेडण्यासाठी येत असतात.
अ, या मंदिराला दर्जा पण भेटलाय ना?
या मंदिराला दोन हजार एकोणीसला क वर्ग दर्जा मिळालेला आहे.
क वर्ग दर्जा Maharashtra तील.
आणि हे पुरातन मंदिर असल्यामुळं इथं एक जागृत जागृत देवस्थान असल्यामुळं Maharashtra तले खूप भाविक येत असतात.
अच्छा, खूप भारी.
आणि मग याचं एक आपण एक सुवर्ण मध्य असं साधलं आहे का, अण्णामाळशेचं हायवेला टच हे मंदिर आहे.
हां.
छोटंसं गाव जरी असलं तरी आणि या गावाला एक थोडंसं नैसर्गिक सौंदर्य पण आहे.
हो, खूप जास्त.
एक धार्मिक पर्यटन स्थळ आपण इथं उप उभं राहावं असं एक कन्सेप्ट समोर आला आणि मग आपण या मंदिराची एक सुंदरता, एक चांगलं आखीव रेखीव मंदिर करायचं ठरवलं.
एक एक धार्मिक पर्यटन स्थळ इथं उभं राहू शकतं. आणि आता ही सुरुवात झालेली आहे का आज आपण हे मंदिर पूर्ण झालं म्हणजे एक सुरुवात आहे.
हां हां
अजून खूप काही या परिसरामध्ये काही आपल्याला कामं करायची आहेत का जेणेकरून Maharashtra तले जे लोक Junner तालुक्यात पर्यटनाला येणार आहेत, धार्मिक पर्यटनाला येणार आहेत, तर ते या Khamundi गावामध्ये आले पाहिजेत.
हां हां.
कमीत कमी एक तास दोन तास त्यांना त्यांचं मन इथं रमलं पाहिजे. असं एक सुंदर परिसर इथं गार्डन केले जाणार आहे. तिथं चांगल्या पद्धतीचं आपण एक वाचनालय करणार आहोत, एक बाल संस्कार केंद्र करणार आहोत. अशा विविध आपण इथे काही गोष्टी करणार आहोत का एक धार्मिकतेबरोबर आपल्याला एक विज्ञानाची पण याला आपण जोड देऊन एक चांगलं सुंदर धार्मिक पर्यटन स्थळ आपण इथं उभं करणार आहोत.
अच्छा, अशा पद्धतीने हे Junner निसर्गरम्य Junner तालुक्यामध्ये वसलेलं हे छोटंसं Khamundi तीर्थक्षेत्र म्हणावं लागेल आणि आहेच ते. या मंदिराचा पूर्ण इतिहास सांगितला आणि उद्दिष्ट काय होतं हे मंदिर एवढं मोठं उभं करण्याचं ते, ते आपल्याला समजलं. तर आताच या मंदिर सभा मंडपाचं लोकार्पण झालं, त्याचा तुम्ही पूर्ण आराखडा कसा काढला, म्हणजे तुमच्या मनात कसं आलं की एवढा मोठा भव्य दिव्य लोकार्पण सोहळा करावा? तर हे अण्णा सांगतील आपल्याला याबद्दल थोडेसे.
एकोणतीस तारखेला आमचा अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात झाली, एकोणतीस नोव्हेंबरला.
नोव्हेंबर, ओके.
आणि आणि तीन, चार आणि पाच डिसेंबरला हा लोकार्पण सोहळा होता. आद्यगुरु शंकराचार्यांच्या शुभ हस्ते हा लोकार्पण सोहळा पाच तारखेला संपन्न झाला. त्या अगोदर एकोणतीस तारखेच्या पासून तर जवळजवळ सहा तारखेपर्यंत दररोज संध्याकाळी अम, प्रत्येकाला या ठिकाणी आल्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम होता. एवढा मोठा कार्यक्रम संपन्न होत असताना जवळजवळ दररोज दोन ते अडीच हजार लोक भोजन घेत होती या ठिकाणी. हा सगळा एवढा न भूतो न भविष्यती असा हा सोहळा संपन्न झाला.
खूप मोठा. हां.
हा सोहळा संपन्न करत असताना Khamundi गावातील जो तरुण वर्ग जो आहे, महिला मंडळी आहेत, एवढा मोठा उत्स्फूर्त सहभाग त्या कार्यक्रमामध्ये होता की आम्ही जे ट्रस्टी असेल किंवा ज्येष्ठ मंडळी असेल त्यांना काहीही कार्यक्रम पाहावा लागला नाही. सगळा कार्यक्रम महिला मंडळ असेल, तरुण वर्ग असेल यांनी हातात घेतला. दररोजचं एवढ्या सगळ्या लोकांचं वाढपाचं काम असेल, त्याच्यानंतर साफसफाईचं काम असेल, संपूर्ण गाव सुशोभीकरण असेल, स्वच्छता असेल, संपूर्ण गावामध्ये महिला मंडळींनी सलग तीन दिवस रात्र रात्र जागून सुंदर अशा रांगोळ्या काढल्या होत्या. पालखी सोहळ्यासाठी पायघड्या त्या रांगोळ्यांच्या होत्या. आणि हा सगळा परिसर स्वच्छ करण्यासाठी, सुशोभीकरण करण्यासाठी सगळ्यांनी खूप मोठं योगदान दिलं. हा भव्य दिवस सोहळा संपन्न करण्यासाठी खूप मोठं योगदान सगळ्यांचं लाभलं. प्रत्येकजण या ठिकाणी जो काम करतो ती नाथाची सेवा म्हणून आमचे सगळे कार्यक्रम जे आहे ते सगळे कार्यक्रम संपन्न करण्यासाठी प्रत्येकजण आपला खारीचा वाटा देत असतो. आपल्याला कुठेतरी सेवा करायला मिळावी प्रत्येकाची अपेक्षा असते.
अच्छा.
याच्यातून या सगळ्या सेवेतून आपल्याला त्याचा निश्चितपणे लाभ होतो याची प्रत्येकाला खात्री आहे. म्हणून प्रत्येकजण या ठिकाणी सेवा देण्यासाठी निश्चितपणे प्रत्येक वेळी प्रयत्न करत असतो. आणि यातून हा एवढा मोठा सोहळा खरोखर न भूतो न भविष्यती या सगळ्यांच्या सहकार्यातून संपन्न झाला.
ओके. नगर कल्याण हायवेच्याच लग एकदम हायवेच्या साईडलाच आम्ही हे मंदिर आहे. तुम्ही नक्की या इथे व्हिजिट करा.
मंडळी, ह्या मंदिराचं काम आणि ह्या मंदिराचं स्ट्रक्चर बघून असं वाटतंय की जे हेमाडपंथीय मंदिरामध्ये जे कोरीव काम केलेलं, हेमाडपंथीय मंदिर, पांडवकालीन मंदिर असो, त्या मंदिरामध्ये जे मंदिरांचं स्ट्रक्चर केलं असेल, जे मंदिराचं कोरीव काम केलेलं, तेच मंदिराचं कोरीव काम सेम ॲज पद्धतीने आपल्याला बघायला ह्या मंदिरामध्ये भेटतं. सो आपण नक्की ह्या मंदिराला व्हिजिट करा. Maharashtra तील एक क दरवा क दर्जाचे सुंदर असं हे मंदिर आहे, तर नक्की या इथे व्हिजिट करा. I hope he video तुम्हाला सर्वांना आवडली असेल आणि ह्या मंदिराचा इतिहास, या मंदिराची मंदिराची माहिती, या मंदिराचं स्ट्रक्चर, या मंदिरामध्ये कोरलेले पूर्ण दिशानुसार पूर्ण स्ट्रक्चर, पूर्ण माहिती, पूर्ण हे शिल्पकला तुम्हाला आवडलीच असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती गडकिल्ल्यांचे व्हिडिओ आणि पौराणिक वास्तू असो, लेण्या, गडकिल्ले आणि खास करून मंदिरांचे जे हेमाडपंथीय मंदिर आहेत त्या मंदिरांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटतील. सो तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आवडते लाईक आणि कमेंट करून सांगा कशी वाटली व्हिडिओ. जर आवडली तर नक्की लाईक करा आणि पुढे शेअरही करा, कारण की तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद आणि तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा मला पाहिजे. सो चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे.